उपनगर पोलीस स्टेशन प्रभावी टवाळखोर कारवाई. नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत टवाळखोर इसमांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी प्रभावी टवाळखोर कारवाई करण्याबाबत आदेशित केल्याने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिकरोड विभाग श्रीमती संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जयंत शिरसाट तसेच पोलीस आयुक्तालय नाशिक शहर परिमंडळ 2 नाशिक शहर अंतर्गत पोलीस स्टेशन तसेच गुन्हे शाखेकडील अधिकारी आणि अंमलदार यांच्या पथकाद्वारे उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत संयुक्तिक प्रभावी टवाळखोर कारवाई केली असून सदर कारवाई दरम्यान उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत सार्वजनिक ठिकाणी आरडाओरडा करून गोंधळ घालून सार्वजनिक शांततेचा भंग करताना आढळून आलेल्या 102 टवाळखोर इसमांविरोधात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 112, 117 प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. टवाळखोर इसमांना उपनगर पोलीस स्टेशन येथे योग्य त्या सूचना आणि समज देण्यात आली आहे. सदर कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री किशोर काळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिकरोड विभाग श्रीमती संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री जयंत शिरसाट, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, गुन्हे पोलीस आयुक्तालय नाशिक शहर परिमंडळ 2 अंतर्गत पोलीस स्टेशन तसेच गुन्हे शाखेकडील सर्व पथक अशांनी केली आहे. NCN न्यूजसाठी सनी काळे, नाशिक.